महानगरपालिका आयुक्तांच्या आश्वासनानंतर अखेर उपोषण स्थगित, दोन ते तीन दिवसात अतिक्रमण काढण्यास सुरुवात करणार असल्याचं आयुक्तांची माहिती. कुंडलिका सीना नदीतील अतिक्रमण हटवण्यासाठी सामाजिक संघटना आणि नागरिकांनी सुरू केलं होतं उपोषण. येत्या पंधरा दिवसात मागण्या मान्य न केल्यास साखळी उपोषण करणार, महाजन ट्रस्टच्या नूतन देसाई यांचं अल्टिमेटम. महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या आश्वासनानंतर अखेर उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे. महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी आज उपोषणस्थळी भेट दिली आहे. खांडेकर यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा करून आश्वासन दिल्यानं अखेर हे उपोषण तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये कुंडलिका सीना नदीवरील अतिक्रमण काढण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथक, पालिकेचे पथक तसेच पोलिसांची मदत घेऊन सदरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात करणार असल्याचं महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी आज दिनांक सोळा रोजी रविवारी दुपारी दोन वाजता माध्यमांशी बोलताना सांगितलंय. कुंडलिका सीना नदीतील अतिक्रमण हटवण्यासाठी सामाजिक संघटना आणि नागरिकांनी पंधरा मार्च रोजी रामतीर्थ स्मशानभूमीसमोर उपोषण सुरू केलं होतं. येत्या पंधरा दिवसात मागण्या मान्य न झाल्यास जालन्यातील मामा चौकात साखळी उपोषण करणार असा इशारा महाजन ट्रस्टच्या नूतन देसाई यांनी दिलाय. जालन्यातील कुंडलिका आणि सीना या दोन नद्यांवर अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यासाठी सामाजिक संघटना आणि नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. याचे लेखी निवेदन देऊनही कारवाई होत नाहीये. आणि विशेष म्हणजे गोरगरिबांच्या झोपडपट्टीवर अतिक्रमण हटावचा बुलडोझर चालवणाऱ्या महापालिकेनं या प्रश्नांकडे मुद्दामहून डोळेझाक केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. जालना महानगरपालिका करते काय असा प्रश्न निर्माण झालाय. आतापर्यंत या दोन्हीही नद्यांमधील अतिक्रमण या संस्थेच्या माध्यमातून हटवण्यात आलेलं आहे. ते नागरिक आणि संस्थेचे लोक देखील या सामूहिक उपोषणात सहभागी झाल्यानं महापालिकेचा मनमानी कारभार चव्हाट्यावर आलाय.
अ, थाडेश्वर महादेव मंदिराच्या शेजारी एक अनधिकृतपणे नदीपात्रामध्ये रस्ता अ, केलेला आहे आणि तो रस्ता काढण्यासंदर्भात अ, आणि त्या व्यतिरिक्त जी नदीपात्रातली इतर अतिक्रमण आहेत ते काढण्यासंदर्भात आज या ठिकाणी अ, समस्त महाजन किंवा कुंडलिका सीना पुनरुज्जीवन अभियान अंतर्गत काम करणाऱ्या सर्व एन जी ओ आणि जागरूक नागरिकांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं. तर त्यांना आम्ही अ, त्यांनी आमच्याकडे हा विषय यापूर्वी पण मांडला होता. आमच्या काही प्रशासकीय कामामुळे, इतर गोष्टीमुळे याला विलंब झाला आहे, परंतु आम्ही उद्या किंवा परवा एक किंवा दोन दिवसामध्ये अ, त्यांनी अ, ज्या कारणासाठी उपोषण करताय त्यासाठी आम्ही अ, ते अतिक्रमण काढून घेतोय आणि जिल्हाधिकारी यांच्या स्तरावरून पूर्ण श नदीपात्रातलं अतिक्रमण काढण्यासाठी एक एकत्रित इंटिग्रेटेड सर्व अ, जे विभाग प्रमुख आहेत, म्हणजे इरिगेशन आहे, महसूल विभाग आहे, लँड रेकॉर्डवाले आहेत, मोजणीवाले, अ, महानगरपालिका आहे आणि पोलीस प्रशासन आहे, या सगळ्यांच्या आम्हाला एकत्रित मदत लागते. तर त्यांची मदत घेऊन आम्ही अ, जिल्हाधिकारी सरांच्या सूचनेनुसार पुढील कारवाई प्रस्तावित करणार आहोत. त्याबाबतही मी त्यांना आताच अ, माननीय खासदार सरांनी सांगितलं आणि अ, मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की आम्ही सरांच्या सूचनेप्रमाणे अ, पुढील कारवाई आम्ही करणार आहोत.
उपोषण मागे घेतलं?
हां, अ, मला अ, नूतन दिदींनी तसं कळवलं की आम्ही उपोषण मागे घेतो आणि अ, यानंतर अशा स्वरूपाचे अतिक्रमण होणार नाहीत यासाठी प्रशासनाकडून पुरेशी काळजी घेतली जाईल. मी आमच्या सर्व स्वच्छता निरीक्षकांना अतिक्रमण होणार नाही नदीपात्रामध्ये विशेषतः, तर अ, त्यासाठी त्यांना लेखी स्वरूपामध्ये सूचना देतोय. आणि अ, कुणी जरी नागरिकांनी जर लक्षात आलं की अशा स्वरूपाचं अतिक्रमण कुठं होत आहे, जे रस्त्यात आहे किंवा नदीपात्रात आहे, तर ते आम्हाला सूचना दिली तर आमचे कर्मचारी येऊन तात्काळ ते अतिक्रमण काढतील. एवढं.
मला सांगा मॅडम की आता तुमचं उपोषण सुरू आहे, प्रशासन अं, म्हणजे मनपा आयुक्तांनी आता या ठिकाणी भेट दिली, तुम्हाला काय आश्वासन दिले आणि त्याच्यानंतर आता तुमचं काय भूमिका आहे?
सी ओ सर ने हमको आश्वासन दिया है कि पंद्रह दिन में हमने जो भी अतिक्रमण के लिए ये उपोषण किया था, वो पंद्रह दिन में निकाल देंगे और उनकी बात को मान रखते हुए हम ये उपोषण अभी स्थगित करते हैं. पंद्रह दिन तक राह देखेंगे, अगर पंद्रह दिन के बाद नहीं हुआ तो वापस हम लोग साकड़ी उपोषण पहले अप्रैल को बैठ जाएंगे.
मैडम, पंद्रह दिन में अगर नहीं निकला तो फिर उसके बाद में आपकी कार्रवाई क्या रहेगी?
पंद्रह दिन के बाद अगर नहीं निकला तो हम लोग पंद्रह दिन के बाद साकड़ी उपोषण पे बैठेंगे और उस मामा चौक पे, और उसका कोई टाइम लिमिट नहीं है. जब तक वो हमारी बात पूरा नदी जो अतिक्रमण मुक्त चाहिए, उसके लिए हम फिर साकड़ी उपोषण पे बैठ जाएंगे.
नाव काय तुमचं?
नूतन देसाई, समस्त महाजन.